नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. कुणाल कामराच्या गाण्यामुळे वाद पेटला, शिवसेना आक्रमक. स्टँडअप कॉमेडियन कुणाल कामरा यांच्या शिंदे यांच्यावरील गाण्यामुळे वाद उपस्थित झालेला आहे. शोमधील गद्दार नजर आये या कुणालच्या गाण्यामुळे वाद निर्माण झाला. या गाण्यात त्याने एकनाथ शिंदे यांचा गद्दार असा उल्लेख केलेला आहे. राहुल कनाल यांच्यासह शिवसेनेकडून the habitat स्टुडिओची तोडफोड करण्यात आली आहे. कुणाल कामराला काळं फासण्याचा शिवसेना नेत्यांनी आता इशारा दिलेला आहे. तर कुणाल का कमाल कामरावर राऊतांनी ट्विट करत शिंदे यांच्या शिवसेनेला डिवचलंय. कुणाल कामराचं एक गाणं, त्याची स्टँडअप कॉमेडीचा तो व्हिडिओ शेअर केला होता संजय राऊत यांनी. यानंतर शिवसैनिक आक्रमक झालेले आहेत. ज्या ठिकाणी या गाण्याचं सगळं शूटिंग झालं त्या हॉटेलच्या त्या सेटची तोडफोड देखील शिवसैनिकांकडून करण्यात आलेली आहे. शोमधील गद्दार नजर आहे या कुणाल कामराच्या गाण्यामुळं हा सगळा वाद उपस्थित झालाय. कुणालनं शिंदे यांचा गद्दार असा उल्लेख करत सादर केलेल्या गाण्यामुळं मोठा वाद झालाय. या प्रकरणी राहुल कुणाल सरमळकर यांना खार पोलिसांनी चौकशीसाठी ताब्यात घेतलाय. तर आमदार मुराजी पाटील यांच्याकडून अंधेरीमध्ये MIDC police ठाण्यात कामराविरुद्ध तक्रार दाखल करण्यात आली आहे. कुणालनं माफी मागावी यासाठी शिवसेनेचे सर्व कार्यकर्ते नेते आक्रमक झालेले आहेत.
आणि आपल्या माध्यमाने मी त्यांना इशारा देतोय, 2 दिवसात जर शिंदे साहेबांची त्यांनी माफी नाही मागितली तर आमचे शिवसैनिक त्यांना रस्त्यावर जिथे दिसेल तिथे काळा फासतील.
संपूर्ण शिवसेनेची महिला आघाडी या कुणाल कामराच्या तोंडाला काळं फासल्याशिवाय राहणार नाही. आम्ही आज त्यांना तुमच्या माध्यमातून सांगतोय की आज 12 वाजेपर्यंत ते गाणं पाठी घ्यायचं आणि माफीनामा आम्हाला आला पाहिजे, नाहीतर आम्ही तुम्हाला आज सोडणार.